त्यांना अभिवादन करून आज उमरावती या गावी आपण मनोज जरांगे पाटील यांची जी तेरा तारखेला शांतता रॅली चालू होणार आहे, ते सिडको बस स्टँड ते क्रांती चौकापर्यंत ती रॅली जाणार आहे. तो संदेश आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. आज मनोज जरांगे पाटील यांना आपल्याला खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काय आहे. मनोजदादा त्या सभेमध्ये बोलले, अक्षरशः त्यांना रडू कोसळलं की बा तुम्ही सरकार माझा घात करणार आहे, मला तुमची गरज आहे. मित्र, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज आपण ओबीसीतूनच आरक्षण का मागतोय? आपल्याला काही कोणाचा हा घास हिरावून नाही घ्यायचा आहे. आजपर्यंत दहा टक्के, तेरा टक्के, सतरा टक्के, सोळा टक्के आरक्षण मिळालं, ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. कारण की भारतीय राज्यघटनेनुसार ओबीसी, एस टी, व्हीजेएनटी ज्या एस सी एस टी ज्या कॅटेगरी ठरवून दिलेल्या आहे त्याच्या व्यतिरिक्त आरक्षण देता येणार देता येत नाही. आणि आपण बघितलं विदर्भात आपले पाहुणे, खानदेशात आपले पाहुणे, ते ओबीसी आहे, ते मराठे आपले ओबीसी आहे. इथं अजित पैसे, अजितची बायको ओबीसी आहे आणि तो ओपन आहे. म्हणजे आमचा अगोदरच समाज हा ओबीसीच आहे, फक्त आम्ही काहीतरी काही कारणामुळे उभलेलो. आणि म्हणून आम्हाला तेच म्हणणं आहे, हैदराबादच्या गॅझेटमध्ये सापडलंय की मराठा आमच्या लेकराबाळाला शिक्षणासाठी सवलत पाहिजे, आमच्या लेकराबाळाला नोकरीमध्ये सवलत पाहिजे, आम्हाला राजकीय आरक्षण नाही पाहिजे, आम्ही राजकीय आरक्षणासाठी भांडत नाही. आज मनोज जरांगे पाटील आज आपल्या समाजाविषयी एक कळकळ आहे. आज समाज मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या करतोय. आज आपण बघितलं बीडचे कोणीतरी लिहितो आत्महत्या करतो. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये कृष्ण कुरवाडी असेल, पळशी असेल, इथेही आत्महत्या झाल्या. रोज एकाने एक आत्म एक शेतकरी आत्महत्या करतो, रोज एकाने एक मुलगा आत्महत्या करतो. कारण चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के घेऊन सुद्धा नोकरी नाहीये. जर चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के घेऊन जर आमच्या पोराला नोकरी लागत नसेल आणि जर समाज जर शेतकरी समाज जर आत्महत्या करत असेल तर ही कळकळ समाजाला आहे. मनोज जरांगे पाटलाला झाली आणि त्यांनी आज दहा महिन्यापासून आपलं घर सुद्धा पाहिलं नाही. दहा महिन्यापासून आपल्याला ते उपोषण करतायत, त्यांच्या नाकातोंडातून रक्त येत आहे. दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत सगळं सरकार आज तिथं आलं, ते सगळं सरकार झुकलं आणि त्यांना आम्ही दाखवलं की तुम्हाला आम्ही नोकरी, तुम्हाला आम्ही मंत्रिमंडळात घेतो, तुम्हाला आम्ही पैसा देतो, पण तो प्रामाणिक.
कार्य प्रामाणिक समाज समाजाशी प्रामाणिक असलेले मनोजदादा जरांगे पाटील कशा पुढे झुकला नाही. आणि मित्र, साडेतीनशे वर्षानंतर आपल्याला एक प्रामाणिक नेतृत्व मिळालेलं आहे. आज आपण बघितलं, अनेक राजकारणी आपली पोळी भाजण्यासाठी परेशान आहे, त्यांनी पोळ्या भाजून घेतल्या, पण एक साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवरायानंतर आपल्याला जर कोणतं नेतृत्व मिळालं असेल तर ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपात मिळालेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, लाख दिले तर चालतील, पण लाखाचा आज एक नेतृत्व प्रामाणिक मनोजदादा जरांगे पाटील हे जगले पाहिजे. त्यासाठी आपल्याला एकत्र व्हायचं आहे. आपल्याला मी जास्त वेळ घेणार नाही. आज तेरा तारखेला आपल्याला सगळे कामधंदे बाजूला ठेवून समाजासाठी एक दिवसासाठी काही फरक पडत नाही, आपल्या लेकराबाळासाठी आपल्याला शांतता रॅली सिडको बस स्टँड हजर व्हायचं आहे आणि तिथून आपली रॅली क्रांती चौकात जाणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर नंदू मोठे हे आपला रेखाताई वाटोळे हे आपल्याला दोन शब्दात मार्गदर्शन करतात.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही सकल मराठा समाजाचे तालुक्यातले जे समन्वयक आहे ते आपल्या गावामध्ये आपल्याला निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे की आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी जे तेरा तारखेला समाज संभाजीनगरला याचं नेतृत्व मनोजदादा करणार आहे. मला असं सांगायचं की आपला हा जो दहा महिन्यापासून जी लढाई, जे आंदोलन मनोजदादा जरांगे यांनी उभं केलं होतं ते आता अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेलं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त संख्येने संभाजीनगरला जाऊन या सरकारवर दबाव आणायचा आहे आणि आपल्याला आपलं हक्काचं टिकणारं आरक्षण घ्यायचं आहे. कारण की मागच्या महिन्यामध्ये जे मागच्या महिन्यामध्ये मनोजदादा जरांगे जे उपोषणाला बसले होते त्यावेळेस सरकारने त्यांना वेळ मागितला होता आणि त्यांनी तेरा तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे आणि सरकारने तेरा तेरा तारखेपर्यंत आम्ही तुमचा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पारित करू आणि त्यांचा जी आर काढू असं त्यांनी शब्द दिलेला आहे. म्हणून आपण जेवढ्या जास्त संख्येने संभाजीनगरला जाऊ तेवढ्या जास्त दबाव या सरकारवर निर्माण होईल म्हणून आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी मुलाबाळांचं हक्काचं आरक्षण आपल्याला मिळेल. म्हणून आपण एकटे न येता आपल्या सोबत घरातील माता भगिनी यांना देखील घेऊन यावं आणि या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. सहभागी होऊन आदरणीय मनोजदादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं आणि या सरकारला दाखवून द्यावं की मनोजदादा हे एकटे नसून त्यांच्या मागे कोटी मराठा आहे म्हणून. म्हणून सगळ्यांना एवढीच हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने तेरा तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगर ते सिडको बस स्टँडला हजर व्हावं आणि रॅलीमध्ये सहभागी व्हावं. आपली ही रॅली शांततेत पार पडणार आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर नंदुभाऊ मोठे बोलतील.
नंदू स्वयंसेवकाच्या सूचना आणि माता भगिनीच्या सूचना करा, महिला मंडळाच्या.
सकाळच्या दिवसा.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता माँसाहेब जिजाऊ यांना प्रथमतः वंदन करतो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तेरा जुलै रोजी शांतता जनजागृती रॅली निघते, त्याचं निमंत्रण देण्यासाठी सकल मराठा समाज बांधव फुलंब्री तालुक्याच्या वतीनं आम्ही आपल्या उमरावती गावामध्ये आलोय. आरक्षणासंदर्भामध्ये सर्वजण बोललेत, आपण रॅलीला यायला पाहिजे, हाही विषय झाला. फक्त मी तुम्हाला एक सूचना करेन की आपल्याला हे सगळं रॅलीचं नियोजन करत असताना आपल्याला स्वयंसेवकांची गरज भासणार आहे त्या नियोजनासाठी. तर आपण आपल्या गावातून दहा वीस लोक काय जे स्वयंसेवक देता येतील तेवढे त्या ग्रुपवरती, आपल्या मराठा क्रांती मोर्चाच्या ग्रुपवरती द्या, यादी करून पाठवा. आणि बारा तारखेला आपण त्यांची मीटिंग ठेवली आहे, त्या मीटिंगला आपण अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री येथे यायचंय. तिथं आपल्याला आपला I card आणि टी शर्ट मिळेल. त्यासाठी आपण जास्तीत जास्त आणि तेरा तारखेला आपण गावातील माता भगिनी असतील, आज इथं संख्या कमी, पण तेरा तारखेला येताना आपण जास्तीत जास्त संख्येनं तिथं सहभागी व्हा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गावाच्या गावाच्या वतीनं कोणीतरी बोला
गावाच्या वतीनं बोला कोणी.
बोला आणि किती जण येणार आहे त्याचं हेही सांगा आम्हाला.
नाही, ना- नाना कोणीच नाही बोलत आता, तुम्हीच बोला.
तुम्हीच बोला.
हा.
आज काही पाहुणे पण आहे ना. नाही नाही, टाइम झाला पुढच्या गाव. सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. आज आम्ही आपल्या गावामध्ये जी तेरा तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी शांतता व संवाद रॅलीचं संभाजीनगर इथे जे आयोजन केले, त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं तिथं हजर राहावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या गावात आलोय. खरं म्हटलं तर आरक्षणाचा विषय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपल्याला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, टिकणारं आरक्षण पाहिजे आणि दहा महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी रात्रंदिवस आपल्यासाठी झगडताय. फक्त फक्त आपली एकच जबाबदारी आहे, सरकारने त्यांना तेरा तारीख दिलेली आहे. तेरा तारखेपर्यंत सरकारने सांगितलंय की आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत आरक्षण देऊ, तुम्ही उपोषण सोडवा, अशी विनंती सरकारने मनोज दादा जरांगे पाटील यांना केली होती. आणि ती विनंती मान्य करून मनोज दादा जरांगे पाटील यांनी सरकारला सांगितलं, एक महिन्याच्या आत जर कधी आरक्षण दिलं नाही तर पुन्हा मी हा लढा जो आहे तो सुरू ठेवन. आणि त्यामुळे मनोज दादा जरांगे पाटील यांनी तेरा तारखेला संभाजीनगर येथे महारॅलीचं आयोजन केलंय. तरी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं तिथं तेरा तारखेला संभाजीनगर इथं यावं आणि दादाच्या पाठीमागं आपण सर्व समाज भक्कमपणे उभा आहे एवढं सरकारला दाखवून द्यायचं आहे आपल्याला. आत्ताच माझ्या माता भगिनी इथं आल्या, पण सेठ तुमची सर्वांची जबाबदारी आहे. मोटरसायकल असेल, जीप असेल, पिकअप असेल, जेवढ्या गावामध्ये गाड्या असतील आणि आपल्या मोटरसायकली असतील, आमच्या आया बहिणींना सुद्धा बरोबर घेऊन या. नाहीतर असं म्हणू नका आपण आपलं जाऊन येऊ म्हणून सनी, कारण आपल्याला सर्व समाज बांधव आणि आमच्या खास करून आमच्या माता भगिनी सुद्धा तिथं दिसल्या पाहिजेत.
हे चालू आहे ना, हा भेटेल. मी काय मला आलता त्यांनी चालू आज जाऊन काय करणार तेरा
नाहीतर तुम्ही गावातच चर्चा करशाल आणि इकडं असंच निघशान आळंदला जाऊन येतो म्हणून सनी यशाल संभाजीनगरला. फक्त सर्वांना एकच विनंती आहे, कारण आता हे आरक्षण आपल्या टप्प्यात आलंय, आपल्याला आरक्षण मिळणार आहे, तर सर्वांना एकच विनंती करतो, आपण जास्तीत जास्त संख्येनं संभाजीनगरला तेरा तारखेला याल अशी गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
तपास नाही असं
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणाला जायचं
आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व तालुक्यातून आलेले सर्व मराठा समाज बांधवांनी केलेल्या आव्हानाला नक्कीच आम्ही उमरावती गावाच्या वतीनं, मी समाजाच्या वतीनं सांगतो की उमरावतीमधून आम्ही जास्तीत जास्त संख्येनं सर्व तरुण मंडळ, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक जास्तीत जास्त उपस्थित राहू आणि स्वयंसेवकासाठी लगेच आम्ही उद्या सकाळी अवधूत खमाटाने आम्ही सर्व बसून काही नावं घेऊ.
जायचंच असेल, व्यवस्था असेल तर एक काम करा, मी आता स्वयंपाक करून येतो, काय
सर्वांचे मी मराठा समाजाच्या वतीनं, उमरावती गावाच्या वतीनं तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद. जय हिंद.